नमस्कार, आज आपण बनवणार आहोत ग्रीन चिकन. तर इथे मी घेतलेले आहे कोथिंबीर, थोडेसे पुदिन्याचे पानं घेतलेले आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण, थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. आणि हे छान आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मिरच्या घ्यायच्या आहे आणि तुम्ही किती तिखट खाऊ शकता त्या हिशोबाने मिरच्या घ्यायच्या आहे. आणि छान आता हे पाणी घालून बारीक वाटून घेऊया. आणि छान असं वाटण वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि स्वच्छ चिकन धुवून घेतलेलं आहे आपण. याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, अर्धा लिंबाचा रस, आणि हे जे वाटण केलेलं आहे छान हे मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. छान मिक्स करून एक 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आणि चिकन मी कुकरमध्ये बनवणार आहे, तर इथे तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे तेजपत्ता, दालचिनी, चक्रीफूल आणि 4 काळी मिरी आणि 3 हे घेतलेलं आहे लवंगा. आणि 2 कांदे बारीक कापून घ्यायचे आहे. कांदा छान परतून झालेला आहे. ह्याच्यामध्ये हे जे चिकन आहे मॅरिनेट केलेलं ते छान परतून घ्यायचं आहे.
छान परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये टाकायचा आहे 1 चमचा गरम मसाला किंवा काळा मसाला. आणि हे जे थोडंसं पाणी आहे भांड्याचं ते आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि मोठ्या गॅसवरती छान याला असं शिजवून घ्यायचं आहे आणि मग कुकरला झाकण लावायचं आहे. आणि 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे आपल्याला. आणि अगदी टेस्टी असं चिकन तयार झालेलं आहे, बघू शकता. हे बघा, आणि छान शिजलेलं पण आहे. तर आपण आता हे मस्त आंबोळी बरोबर खाणार आहोत. आणि मस्त असं चिकन तयार झालेलं आहे, बघू शकता. आणि छान शिजलेले आहे हे बघा. तर आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि अशा पद्धतीने तयार झालेले आहे मस्त असं ग्रीन चिकन आणि त्याच्याबरोबर छान अशा आंबोळ्या, मस्त अशी कैरी आहे, कांदा आहे आणि लिंबू आहे. तर चला पटापट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.